नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत असा. सकाळचे जवळपास 8 वाजलेत. शेळीतला भात कापू गेलो आहे बघा. एक कोपरो कापून घातलो हा. आणि दोन दोन कोपरे आहेत आणि एक छोटी डावली आहे. वरच्या साईडीक थंय कापूक गेलेत डावली आणि त्याच्यावरती एक कोपरो हा. तर पाणी बघा ह्या कोपऱ्यात किती असतं, तर सगळं कवळे बाहेर काढूचे लागतात आणि मग वरती त्या साईडीक नेवचा लागतं आमका. तर आजच्या दिवसात आमची शेळीतली भात कापणी होऊन कापून जातली हा. वरच्या साईडीक जाते, जास्त शूट करत बसणे नाही कारण चिखलातले कोपरे आहेत. मोबाईल वगैरे पडत तर वाट लागत परत. ते बघा, थंय कापूक गेलेत आणि हे सगळे कोपरे चिखलाचे, सगळ्यांचा सगळा भात बाहेर काढूचा लागता. ते काकांचो अर्धो कापून ठेवला नाही थोडे. आणि हे बघा, बारकी डावली हा, त्याच्यावरती हे कोपरा तो कापून घेतो आणि नंतर भेटतोय. तरी हो सुद्धा कोपरो आमचो कापून झालो हा. थंय एक डावली आणि थोडे मोठो कोपरो आहे. चिखल बघा किती आहे तो, पाय पूर्ण रुकतात. आणि हे बघा, ह्यो आवो हा ना भादुर उरला, म्हणजे आव्याच्या खालनं कोंब येतात असे आणि ताका भात लागता. भात याची मस्त भरलेला नसता. हे बघा, पाणी असल्यामुळे त्याका खालनं कोंब येतात आणि भात लागतं त्याका. हे बघा. चला पटापट कवळे करूया आणि घेऊन जाऊया वरच्या साईडीक. तर पहिली कवळी घेऊन इलय आणि माझ्या हलकी बांधूक सांगलं कारण माका व्हिडिओ काढूचो होतो. तर एदी कवळी नसता बा, मोठी असता, जड झाली का मानेर घेऊची लागता. तर चला देवळेकडे थोडे वरण टाकतो. तर हय टाकलंय पहिली कवळी. हे आमची देवळी, मंदिर आमचा. आणि त्या बघा त्यासाठी खाली तडे कापतो आणि इकडनं असं येऊक वाट ना, त्याच्यामुळे इकडनं येऊचा लागता. हे बघा, आई आता सुकत घालूक. ही आमची आई सगळी घरातली कामं करून आता भात सुकत घालू गेली.
चला जाऊया. तिका वाटलेला की मी फोटो काढतोय, तर घरातली सगळी कामं आवरून ती मग शेतात येता. तर दोन कोपरे कापून झाले शेळीतले, म्हणजे शेळीतला सगळा संपला भात कापून. आता फक्त आणूचा, आणलो का मग सुटलो. बाकी घराच्या त्या साईडचे 8 कोपरे आहेत, ते काय सुक्यातले कोपरे आहेत, काय वाटणार नाही बाबा. चला पटापट कवळे काढूया. आणि ही आपली राय बघा, वर्षातनं एकदा ब्राह्मण भोजन होता इकडे. चला पप्पा आमची कवळी घेऊन जातात ते बघा पाठीवरसूनच, चारीचा वाजा पण पाठीवरच घेतात ते. बाकी त्या कोपऱ्याचा कवळे काढून झालेत. ही बघा, ही एक डावळी होती आणि तो एक कोपरो होतो, ह्याला वरच्या बाजूचा झाला. आता एक खालचो कोपरो रवला तो बघा, ते मामा जातात ना ते. आता हैना येवचा लागायचा ना, त्या साईडनं वरती जाऊचा. मी, पप्पा आणि प्रशांत कवळे नेतो आणि मामा तिकडे कवळे बांधून देतात. चला एकच कोपरो रवला, पटापट घेऊन जाऊया. वारा सुटला भयानक. देवळीच्या पाटकडे कवळे आणतो, म्हणजे वरच्या साईडीक जागा संपली आहे, म्हणजे तिकडनं घालत येतात. या कुंडात पण थोडा टाकला, बाकी आपला थोडा रावला तर हय टाकतलो. चला शेळीतला कापून तर झाला. लई वैताग येता, लई वैताग, कारण चिखलातनं पाय काढताना ना मुश्किल, भयानक मुश्किल होतं. चिखलातनं पाय ना निघता निघत नाही आणि पडसळ ठेवून पण उपयोगाचे नाही, कारण त्या कोपऱ्यात भात चांगला जाता. आणि पावसान पण बरा केला ना हल्ली. जेव्हा भात कापूक चालू केलो ना त्याच्या आदल्या दिवशी पाऊस लागलेलो आणि अजून 8 दिवस झाले पाऊस अजिबात लागत नाही. अजून 2-3 दिवस पाऊस लागता नाही, म्हणजे शेळीतला आपला कापून झाला. रवला घराच्या खालचा 8 कोपरे होत, म्हणजे त्या उद्यापर्यंत कापून होईल आमचा. तर उद्या कापला का परवा आणतलो, त्यामुळे अजून 2-3 दिवस पाऊस लागता नाही. काल पावसाचं वातावरण होता भयानक, त्यामुळे दुपारचाच भात आम्ही आणला. या साईडला पाठीमागे सुकत घालतात, दाखवते. हे बघा, हे गवळं ठेवले 2-3, बाकी इकडे सुकत घालतात आई आणि काकी.
हय ना सुकत घालीत गेली पूर्ण. हय जागा आता पॅक जातली. चला, एक दोन ट्रिपी जातली, एकच ट्रिप जातली या आणि या. चला, एक कवळी रवली या माझ्या वाट्याची, बाकी प्रशांत आणि पप्पांनी नेल्यान या. मामा थंय बांधूक घेतल्यान या, ती घेऊया आणि जाऊया पर. 11 वाजलेत, भात सुकत घालून घराकडे गेलाय, नाश्ता करते. आपल्या नाश्त्यात पजेवाची उसळ, भाकरी, पेजा उकड्या तांदळाची, ते कांदा घेतलाय. या नाश्ता करू, भेटते तुमका दुपारी, नाही तर डायरेक्ट संध्याकाळी. दुपारचे 3 वाजलेत, पेंडका आणूक चाललो. म्हणजे शेळीतच होत, म्हणजे वरच्या बाजूक जे सुके कोपरे होते ना ते आम्ही सुकत घातलेला भात. तर उद्या अजिबात 8 दिवस आराम नाही. सकाळी भात कापूक जायचा, दुपारी पेंडका आणायची आणि परत संध्याकाळी भात कापू. तर जाऊया पटापट शेळीत आणि पेंडका म्हणून आणूया. ही आमची शेळ, गाळा म्हणतो आम्ही एका. बाकी ते आताड्याचे कोपरे होते, म्हणजे रस्त्याच्या कडचे, तिकडे सुके होते, तिकडे भात सुकत घातलेला. आणि ही एक डावली आहे सुकत घातलेली, ती पटापट नेऊया आता. चला चला, पेंडका तर आणून झालीत आणि 6 पेंडकाच झाली फक्त. आणि बाकीचा त्याच्याबरोबरचा भात होता ना, आता आम्ही देवळाच्या पाठीमागे खालच्या बाजूक घातलेला. या शेळीतला आणून घेतला, कारण पाऊस जर लागत ना तर शेळीत सगळं पाणी भरतला, रस्त्याच्या त्या बाजून पाणी येता. तर आता आणून घेतला, बाकीचा उद्या आणतलो. तर आता घराच्या खालती गेलो कोपरे कापूक. 7-8 कोपरे होता, हात बघूया कितक्या होता. उद्याच्या दिवसात संपात आपला. ते बघा कापतात मामा, पप्पा, प्रशांत आणि काकी गेली आहे. या साईडचा कापून उडायला सगळा. ते दिसतात ते कोपरे आहेत आणि त्याच्या खालते 2-4 कापून घेऊया पटापट. हे आमचं टॉमी.
तर 6:30 वाजत दिले, काळोख पडा गेलो. 5 कोपरे कापून घातलेले बघा यासाठी. बाकी अर्ध्या कोपऱ्यात थोडा वल घालू, त्याच्यामुळे अर्धो कोपरो चे कवळे काढून बाहेर घातलं आणि त्याच्या खालचा राहिला बाकीचा. तर व्हिडिओ आवडलो तर एक लाईक ठोका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओत. किती झालो हा व्हिडिओ काय बघूक नाही. भेटूया नवीन एका व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, वाचून राहा.